चला चला चला, पुढे चला. चला चला चला, पुढे चला.
पुढं पुढं थांबलाय की.
योगीराज दत्तराज महाराज. आज श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक पाच वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जन्म जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.